नमस्कार, तुम्ही बघताय माझ्या उजवीकडे ही पाऊस पडल्यामुळे फुटलेली आणि बहरलेली बाग. बघा हे झाड आता बघा बहरलेलं आहे, पूर्ण सुकलेली बाग. मी पहिल्या व्हिडिओत तुम्हाला सांगितलं होतं की याला आपण ताण देतो दोन ते तीन महिने किंवा त्याहून अधिक, आणि सीताफळाला उन्हाळ्यामध्ये कोणत्याही प्रकारचं पाणी द्यावं लागत नाही आणि काही पाणी नाही दिलं तरी हे झाड मरत नाही. आणि गेल्या आठ दिवसापूर्वी पाऊस पडला आणि तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने याला पालवी फुटलेली आहे, पण ही पालवी आपण ठेवू शकत नाही आणि आता पावसाळा सुरू होणार, त्यामुळे पावसाळ्याच्या आधी आपण या बागेची छाटणी करतो आणि आज आपण आपल्या बागेची छाटणी करायला सुरुवात केलेली आहे. तर छाटणी कशा प्रकारे करतात, त्याच्या मागे काय भूमिका आहे छाटणी करण्यामागे, का करायची छाटणी, तर ते मी आज तुम्हाला सांगतो. बघा ही आता बहरलेली बाग दिसते आणि आता छाटणी केल्यानंतर ही बाग कशी दिसणार बघा. तर हा मध्ये फणलेला भाग आहे, तर या मी तुम्हाला दाखवतो. ही आमची काय आपल्या टीमचं नाव काय, हा टीमचं नाव काय बालू? शिवशंभो. बरं, शिवशंभो छाटणी ग्रुप हे आमच्या शिवारातला आहे. बघा जरा, हे आमचे मित्र. आता बघा इथे छाटणी सुरू आहे. बाले जरा जवळून दाखव. बघा आता हे झाड बघा, हे झाड बघा कसं आहे, अशा प्रकारे झाड असतं आणि छाटणी करताना बघा त्याच्या सगळ्या फांद्या म्हणजे जवळपास पंचवीस ते तीस टक्के भाग झाडाचा काढला जातो आणि वरची फांदी सगळ्या वरती आलेल्या फांद्या तोडल्या जातात, झाडाची उंची कमी केली जाते, त्याचा आकार बदलला जातो. आणि नंतर मग आता बाग छाटल्यानंतर पाऊस येईल किंवा पाणी देऊन नंतर मग पुन्हा ही बाग आपण धरतो. तर बघा अशा प्रकारे पूर्ण झाड पूर्णपणे छाटलं जातं. अशा प्रकारे यांना आपण काय विचारूया, थोडे लाजतात ते पण काय टेन्शन घेऊ नका, बोलते.
मला नाही सांगता येत, सांगता येत.
किती बाग आहे या वर्षीची, किती बाग आहे? हा शंभर दोनशे तीनशे किती बागा गेल्या,
आता छाटणीची का पन्नास झाले ते आता श- ही एक्कावन्न बावन्न आहे.
किती महिने काम करताय
दोन अडीच महिने चालतंय काम.
आणि किती जण असतात,
तेरा चौदा जण असतो.
किती वाजता सुरू करता सकाळी?
सकाळी सातला, संध्याकाळी सहा सात वाजता.
सात ते तुम्ही वीस पंचवीस जण असे सलग जायचं आणि बागा छाटायच्या, छोटी मोठी जशी असेल तशी.
हा, बागा छाटायची कशी असेल तशी
किती वर्ष करताय काम?
काम करतो. त्याला झाले चार पाच वर्ष झालं.
बघा चार पाच वर्षापासून. हे म्हणजे काय आपण म्हणूया, यांना मुकादम म्हणूया किंवा मास्तर म्हणतात आमच्या इथे, तर हे मुख्य आहेत आणि सगळी त्यांचे मित्रमंडळी. तर हे आमच्या शिवारातले सगळे लोक आहेत. कोण माझे भाऊ आहेत, तिथे एक निलेश जरा थोडासा रगेल मुलगा आहे, त्याच्याशी तुमची भेट करून देतो.
तर बघा अशा प्रकारे आता ही झाडं म्हणजे बहरलेल्या झाडाचं जसं एक सौंदर्य असतं तसं छाटलेल्या झाडांचं आणि बागेचं पण एक सौंदर्य असतं आणि आमच्या माळरानावर ते तुम्हाला अनुभवायला मिळेल. तर अशा प्रकारे आता सगळी झाडं या बागेचं बघा हे चौथं वर्ष आहे. तर अशा प्रकारे बघा आधी झाड कसं होतं आणि आता ते झाड कसं झालंय. तर आपण जरा या टोपीवाल्या मित्राशी बोलूया. इकडे बघा हो, लाजू नका, कोण मुली बघत नाहीत तुम्हाला.
विशाल इकडे मोहर बघ.
हा मग कसं काय मजा येते का बाग छाटायला?
चांगली मजा येते.
मजा येते. आणि हात दुखतात का? जरा एक कैची दाखवा, जरा कैची दाखवा.
दुखत्यातच थोडंफार.
हे बघा ही ह्या कैचीमध्ये खरी जादू आहे बरं का. म्हणजे म्हणजे मला बरंच काम येतं शेतातलं, पण अत्यंत प्रामाणिकपणे सांगतो मला हे काम येत नाही. मी हे शिकलेलं नाही आणि मी हे केलेलं नाही, पण मला ही कैची कशी चालवायची ते मी तुम्हाला दाखवतो. मारू का इथून?
मारा मारा.
बघा अशा प्रकारे ही सगळी इथे इथे.
वर वर. हां.
तर याचं एक टेक्निक आहे, कैची हातामध्ये आली म्हणून कोणी बाग छाटू शकत नाही. कुठली फांदी किती कापायची याचं एक टेक्निक आहे. तर बघा अशा प्रकारे लगेचच ती बाग छाटली जाते. तर इकडे बघा हे परमेश्वर नावातच यांच्या परमेश्वर आहे, म्हणजे तुम्ही विचार करा. तर हे आमचे परमेश्वर वायबस आहे ना, वायबस आहे कंपनी. तर यांचे बंधू पण आहेत तिथे. तर तुम्हाला जरा आमच्या शिवारातले बघा असंच असंच आमच्या इथले सगळी मुलं आहेत. आणि असंच नागराज मंजुळेला एकदा फॅन्ड्री भेटला. हा फॅन्ड्री म्हणजे सोमनाथ अवघडे आमच्या गावामधला. आणि असाच एक परशा भेटला, त्याने त्याच्यावर सैराट केला. तर बघा या आमच्या मुलांमध्ये पण तुम्हाला एखादा फॅन्ड्री एखादा परशा भेटू शकतो. त्यामुळे जरा यांचे चेहरे व्यवस्थित बघून ठेवा. तर बघा अशा प्रकारे यांचं नाव काय?
अशोक पवार.
अशोक पवार. बघा ते जरा लाजतात, त्यांना असं वाटतं शहरातल्या सगळ्या मुली हा व्हिडिओ बघणार आणि तिकडे आपण पोहोचणार. तर अशा प्रकारे आता बाग छाटायला सुरुवात झालेली आहे. हे आमचे निलेश चॉकलेट हिरो, आमच्या शिवारामधले चॉकलेट हिरो निलेश वायबस आहे. हे बघा हे म्हणजे टोपी शिवाय हा माणूस कुठे फिरत नाही, कारण एकदम एकदम रुबाबदार व्यक्तिमत्व.
कातर कशी चालते म्हणा की.
हा तर इकडे जरा बाला जरा जवळ जरा यांचा फेस दाखव जरा, एखादा पिक्चर विक्चर यांना मिळाला तर विषय संपला. हा निलेश, किती बाग आहे या वर्षीची तुमची?
पन्नास बावन्न.
पन्नास केलं, ही एक्कावन्नावी का?
हम्म. एकावन्न बावन्न.
ओके, एक्कावन्न बावन्न. आणि अजून किती दिवस हे काम चालतं?
दीड महिना.
आणि पाऊस पडल्यावर बंद,
पाऊस पडल्यावर बंद.
आणि मग काय बागा राहिल्या तर पाऊस पडल्यावर पण चालतंय.
करायचं परत. चालू असतं, संपोच तर नाही.
तर आमच्या शिवारामध्ये या सगळ्यांची शेती आहे बरं का, पण या दिवसांमध्ये हे सगळे टीम बनवतात. अशा तीन टीम आमच्या शिवारात कार्यरत आहे. आणि कुठपर्यंत जाता बाग छाटायला?
दीडपर्यंत.
बीडपर्यंत. म्हणजे आमच्या शिवारामध्ये सीताफळाच्या बागा गेल्या दहा पंधरा वर्षापासून असल्यामुळे या सगळ्या तरुणांना खूप नॉलेज झालेलं आहे, बाग कशी छाटायची, कधी छाटायची, किती छाटायची.